नमस्कार, DRIVE WITH BHAU आपल्या सर्वांचं स्वागत आहे. टू व्हीलर आणि फोर व्हीलरवाल्याचे. आता या व्हिडिओमध्ये ना नक्की तुम्हीच सांगा चुकी कोणाची आहे. चुकी तर सरळ सरळ दिसते, ते फोर व्हीलरवाल्याचे आहे. पण बोलतात ना, रस्त्यावरची भांडणं आहे ना, कोणी कमी पडत नाही. जो तो एक शेराला सव्वा शेर असतो. पहिला हा व्हिडिओ बघा.
अंधा है क्या? अंधा है?
नहीं, अंधा नहीं है, तू अंधा हाँ।
हैं? मैं अंधा हूँ? साइड से कौन लेके आया?
उसको क्या तू साइड में लेना गाड़ी।
साइड से कौन लेके आया? अबे तो वो सामने ब्रेक मारेगा तो बोलूंगा नहीं क्या?
तू उधर देख रहा था, ठीक है।
अबे भाई, मैं उधर देख रहा था, तू साइड से ले आएगा क्या? और वो भी रॉन्ग साइड से।
तो तू सामने
रॉन्ग साइड से। हॉर्न नहीं है तेरे गाड़ी में?
तू सामने
हॉर्न नहीं है? जा। और रुकियो ए। रोक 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 रोक। हाँ।
चुकी तर सरळ ना फोर व्हीलर जो आहे त्याची चुकी आहे. एक तर तू लेफ्टने घुसलाय, वरून त्याच्याशी भांडतो. मी बोललो ना की रस्त्यावरची भांडणं ना कायम त्याला हलक्यात घ्यायचं नाही. पुढचा व्हिडिओ त्यांनी बहुतेक कट झाला असेल, नक्की तिथे मारामारी झाली असेल, कळलं का? ज्या तऱ्हेने तो पुढे जाऊन बाईकवाल्याने त्याला अडवलं आणि तो खाली उतरला, म्हणजे नक्कीच तिथं एकतर बाचाबाची झाली असेल, नाही तर मारामारी झाली असेल. कारण बोलतो ना की इथे कोणी कमी पडत नाही, कमीपणा घ्यायलाच कोण तयार नसतं. रस्त्यामध्ये ना कोणीच कमीपणा घ्यायला तयार नसतं. जो तो फक्त मी मोठा, मी का कमीपणा घेऊ, आणि त्याच्यामुळे ना वाद वाढतात. तोंडाला तोंड दिलं जास्त, एखाद्या समोरच्याने एखादी शिवी दिली की रागाचा पारा चढणार आणि मग हातपाय हात घाईवर येतात. तसंच इथे झालंय. नक्की तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.